पडता येतं का बघते ना.
त्यांना सांगितलं बघत या सगळं वातावरण.
अंगितं भुवनं यस्य वाचिकं सर्ववाङ्मयम्
आहार्यं चन्द्रतारादि त्वं नमो सात्विकं शिवं, त्वं नमो सात्विकं शिवं, त्वं नमो सात्विकं शिवम्.
हो, पण त्या तेलामुळे मागच्या महिन्याभर जे काही खाल्लं होतं सर्व बाहेर पडलं.
मग बरं आहे ना, विष नाही तर एरंडातून जुलाब लागून तरी मरशील.
नाहीतरी
टीवी पे ब्रेकिंग न्यूज हर मेरा घाघरा है, बगदाद से लेके दिल्ली आगरा, टीवी पे ब्रेकिंग न्यूज हर मेरा घाघरा है.
एल फॉर लसूण दे, एल फॉर लवंग, अरे लवंग दे रे.
मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए, मेरे ख्वाबों में जो आए.
मी आमच्या ह्याच्या खिशातून सगळ्या वस्तू काढून घेते बिनधास्त.
अहो दीक्षित वहिनी, तुमचे हे जिवंत आहे, तिकडे हे गेलेत.
ते खरंच म्हणा, पण मेलेल्या माणसाच्या खिशात हात टाकायचं म्हणजे, अहो मी टाकू का हात?
नको.
Shirt pant. आहा, दागिने ग.
अहो अंगठी, घड्याळ, चेन. हा आता बाई चांदीचा करगोटाही होता.
कुरगोटा होता का? मी घातला होता हो मुंजीत.
मुंजीतला करगोटा अजून घालायचे?
असेल असेल, पण तुझा हौस होती म्हणायचा करगोटा घात.
हो, व्यवहाराला कसं माणसाने चोख असावं.
काय काय झालं?
या बाईला तर ऐकू येत नाही तर गप बसावं ग. पण ते नाही, सारखं आपलं मध्ये मध्ये ए काय झालं, ए काय झालं, काही नाही. पदूचा पुढचा जन्म कोणता विचारते ही दीक्षित.
हे गेले प्रधान बाबा गेले. चिअर्स.
काय करतात?
अहो दार आतून बंद आहे ना, बाहेरून कसं उघडू? दार आतून बंद आहे, आतून.
नॉनसेन्स! वॉचमॅन आहात की गाढव? 50 वेळा तेच तेच काय म्हणताय? दार आतून बंद आहे, आतून बंद आहे. आता बाहेर कुलूप नाही, मग दार आतूनच बंद असणार ना. उघडा दार, नाही तर तुमच्या साहेबांना बोलवा. मी पण
वजा 20.
वजा 20?
हो, 20 वर्षांनी लहान आहात ना माझ्यापेक्षा. उगाच हिशोबात एक चूक आढळली तर एकमेव पाप पदरात पडायचं आपल्या.
हे बघा, वजा 20. पुढे
मेन म्हणजे ते आम्ही जेव्हा हे ठरवलं नव्हते असे विषय,
4 वर्ष.
आमच्या.
प्रत्येक पर्वात जसं मेला तो देशपांडे, विठाबाईचा कावळा, याच्यामध्ये काहीतरी मरणाचं कुठेतरी असतंच, किंवा म्हातारी मेल्याचं दुःख ते.